प्रश्न पहिला, ल्युमिनस फ्लक्सचे एकक काय आहे? A candela, B lux, C lumen, D watt. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ल्युमेन. प्रश्न क्रमांक 2, एखाद्या पृष्ठभागावर पडणाऱ्या प्रकाशाची घनता कशाद्वारे मोजली जाते? A lumen, B candela, C lux, D calorie. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लक्स. एक लक्स बरोबर 1 ल्युमेन ऑब्लिक एम स्क्वेअर. प्रश्न क्रमांक 3, प्रकाश तीव्रता ल्युमिनस इंटेन्सिटीचे SI एकक कोणते आहे? A lux, B lumen, C candela, D watt. अचूक उत्तर आहे सी कॅन्डेला. प्रश्न क्रमांक 4, जर एखाद्या स्रोताचा ल्युमिनस फ्लक्स 100 ल्युमेन असेल आणि तो 2 एमचा वर्ग पृष्ठभागावर वितरित केला गेला तर इल्युमिनेशन किती असेल? ए 100 lux, B 50 lux, C 200 lux, D 2 lux. अचूक उत्तर आहे बी 50 लक्स. इल्युमिनेशन बरोबर फ्लक्स भागिले क्षेत्रफळ, म्हणून 100 भागिले 2 बरोबर 50 लक्स. प्रश्न क्रमांक 5, लॅम्बर्टच्या कोनानुसार संपूर्ण पृष्ठभागावर प्रकाश समान प्रमाणात पडतो तेव्हा तो कोणता पृष्ठभाग मानला जातो? ए अर्धगोलाकार, बी पूर्णतः काळा, सी आदर्श विविक्षेपक आयडियल डिफ्यूज रिफ्लेक्टर, डी आरशासारखा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आदर्श विविक्षेपक आयडियल डिफ्यूज रिफ्लेक्टर. प्रश्न क्रमांक 6, प्रकाशाच्या गुणवत्तेचे प्रमाण कोणत्या संज्ञेने दर्शवले जाते? A power factor, B colour rating index CRI, C lux rating, D lumen efficiency. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक B colour rating index CRI. प्रश्न क्रमांक 7, इल्युमिनेशनची तीव्रता अंतराच्या वर्गाच्या उलट प्रमाणात असते हे कोणत्या नियमाने सांगितले जाते? ए ओहम्स नियम, B inverse square law, C Kirchhoff's नियम, डी स्नेलचा नियम. अचूक उत्तर आहे बी इनव्हर्स स्क्वेअर लॉ. प्रश्न क्रमांक 8. इनकॅन्डेसंट दिव्यामध्ये प्रकाश निर्मिती कोणत्या क्रियेने होते? ए उष्मा विकिरणाने, थर्मल रेडिएशन, बी रासायनिक अभिक्रियेमुळे, सी विद्युत चुंबकीय प्रेरणेद्वारे, डी गॅस आयोनायझरद्वारे. अचूक उत्तर आहे ए उष्मा विकिरणाने, थर्मल रेडिएशन. प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी कोणता स्रोत कोल्ड लाईट, थंड प्रकाश उत्पन्न करतो? A incandescent bulb, B tube light, D LED, D halogen. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी LED. प्रश्न क्रमांक 10. प्रकाश कार्यक्षमता, ल्युमिनस इफिशियन्सी कशाने मोजली जाते? Lux watt, lumen watt, C candela घनकोन, D lumen candela. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लुमेन वॅट. प्रश्न क्रमांक 11. एक स्क्वेरल केज इंडक्शन मोटर सुरू करताना कोणता प्रारंभक वापरला जातो? A auto transformer, B dual starter, C star delta starter, D rheostat. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ड्युअल स्टार्टर. DOL म्हणजे direct online starter, fractional HP मोटरसाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक 12. स्लिपरिंग रोटर कोणत्या प्रकारच्या AC मोटरमध्ये आढळते? ए सिंगल फेज मोटरमध्ये, B synchronous motor, D squirrel cage motor, D slip ring induction motor. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्लिपरिंग इंडक्शन मोटर. प्रश्न क्रमांक 13.
तीन फेज इंडक्शन मोटरमध्ये स्लिप जास्त असणे याचा काय परिणाम होतो? ए स्पीड वाढतो, बी तापमान कमी होते, सी कार्यक्षमता वाढते, डी रोटर हीटिंग वाढते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रोटर हीटिंग वाढते. प्रश्न क्रमांक 14वा. सिंक्रोनस मोटर सुरू करण्यासाठी कोणती अतिरिक्त यंत्रणा वापरली जाते? A starter, B DC motor, C flywheel, D self starting यंत्रणा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक B DC motor. Synchronous motor self starting नसते, DC motor वापरले जाते सुरू करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 15वा. एक फेज इंडक्शन मोटर स्वतःहून सुरू का होत नाही? ए कारण ती कमी व्होल्टेजवर कार्य करते, बी कारण त्यामध्ये फेज डिफरन्स नसतो, सी कारण त्यात ब्रश नसतात, डी कारण रोटर फिक्स असतो. अचूक उत्तर आहे बी कारण त्यामध्ये फेज डिफरन्स नसतो. प्रश्न क्रमांक 16. तीन फेज स्क्विरल केज मोटरमध्ये स्लिप कधी 0% होते? ए नो लोडवर, बी फुल लोडवर, सी सिंक्रोनस स्पीडवर, डी कधीच होत नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कधीच होत नाही. स्लिप बरोबर 0% फक्त सिंक्रोनस मोटरमध्ये. प्रश्न क्रमांक 17. तीन फेज इंडक्शन मोटरमध्ये मुख्य फ्लक्स तयार करण्याचे कार्य कोणाचे असते? A stator winding, B rotor winding, C brush, D commutator. अचूक उत्तर आहे ए स्टेटर वाइंडिंग. प्रश्न क्रमांक 18. स्टार डेल्टा स्टार्टर कशासाठी वापरला जातो? ए मोटर स्पीड वाढवण्यासाठी, बी इनर्शियल लोड वाढवण्यासाठी, सी सुरुवातीला व्होल्टेज कमी देण्यासाठी, डी स्लिप वाढवण्यासाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुरुवातीला व्होल्टेज कमी देण्यासाठी. प्रश्न क्रमांक 19.
तीन फेज इंडक्शन मोटरमध्ये कोणती लॉस मुख्य असते? A frictional loss, B iron loss, C copper loss, D dynamic loss. अचूक उत्तर आहे सी कॉपर लॉस. प्रश्न क्रमांक 20. तीन फेज मोटरमध्ये स्पीड कशावर अवलंबून असते? A voltage, B current, C frequency व पोल, डी टॉर्क. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रिक्वेन्सी व पोल्स. प्रश्न क्रमांक 21. ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणते लॉस लोड इंडिपेंडंट असतात? A copper loss, B load loss, C core loss iron losses, D rotor loss. अचूक उत्तर आहे C core loss iron losses. प्रश्न क्रमांक 22. ट्रान्सफॉर्मरमध्ये ईडी करंट लॉस कमी करण्यासाठी कोणती उपाययोजना केली जाते? ए मोठ्या वाइंडिंग वापरणे, बी सिलिकॉन स्टीलचा वापर, सी कोर लॅमिनेट करणे, डी रिॲक्टन्स कमी करणे. अचूक उत्तर आहे सी कोर लॅमिनेट करणे. प्रश्न क्रमांक 23. जर ट्रान्सफॉर्मरचे वाइंडिंग 50 हर्ट्ससाठी डिझाईन केले असेल आणि त्यास 100 हर्ट्स दिल्यास काय होईल? ए आउटपुट वाढेल, बी आउटपुट कमी होईल, सी कोर लॉस वाढेल, डी काहीच फरक पडणार नाही. सी कोर लॉस वाढेल. प्रश्न क्रमांक 24. ट्रान्सफॉर्मरमध्ये मुख्यतः कोणत्या प्रकारचे लॉस होत नाहीत? A friction loss, B hysteresis loss, C copper loss, D eddy current loss. अचूक उत्तर आहे ए फ्रिक्शन लॉस, कारण ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणतीही फिरणारी भाग नसतात. हा प्रश्न उपकेंद्र सहाय्यक 2019.
प्रश्न क्रमांक 25. ट्रान्सफॉर्मरमध्ये इफिशियन्सी वाढवण्यासाठी मुख्यतः कोणते उपाय करता येतात? ए व्होल्टेज वाढवणे, बी फ्लक्स वाढवणे, सी लॉस कमी करणे, डी टॉर्क वाढवणे. अचूक उत्तर आहे सी लॉस कमी करणे. प्रश्न क्रमांक 26. ट्रान्सफॉर्मरचा टर्न रेशो 10:1 असेल तर ते कोणत्या प्रकारचा ट्रान्सफॉर्मर आहे? A step up, B step down, C auto transformer, D isolation transformer. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. प्रश्न क्रमांक 27. ट्रान्सफॉर्मरमध्ये पर्सेंट रेग्युलेशन कशावर अवलंबून असते? A frequency, B current, C flux, D load. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लोडवरती अवलंबून असते. प्रश्न क्रमांक 28. ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट टेस्ट का घेतली जाते? ए इफिशियन्सी मोजण्यासाठी, बी कोर लॉस मोजण्यासाठी, सी लिकेज रिॲक्टन्स आणि कॉपर लॉस मोजण्यासाठी, डी वाइंडिंग मोजण्यासाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लिकेज रिॲक्टन्स आणि कॉपर लॉस मोजण्यासाठी. प्रश्न क्रमांक 29. जर ट्रान्सफॉर्मरचे सेकंडरी वाइंडिंग ओपन असेल तर करंट किती असेल? ए पूर्ण, बी 0, सी खूप जास्त, डी कॉन्स्टंट. अचूक उत्तर आहे B 0. Open secondary no load current फक्त प्रायमरीमध्ये असतो. प्रश्न क्रमांक 30. अल्टरनेटरमध्ये EMF निर्माण होतो कारण? पर्याय क्रमांक ए करंट फ्लो होतो, बी फ्लक्स बदलतो, सी रोटर थांबतो, डी तापमान वाढतो. अचूक उत्तर आहे बी फ्लक्स बदलतो. फ्लक्स बदल हा EMF निर्माण करण्यासाठी मुख्य घटक असतो. फॅराडेचा नियम. प्रश्न क्रमांक 31. अल्टरनेटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग कोठे असते? ए रोटरवर, बी स्टेटरवर, सी दोन्हीवर, डी अल्टरनेटरमध्ये नसते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्टेटरवर.
प्रश्न क्रमांक 32. पॉवर प्लांटमध्ये वापरले जाणारे अल्टरनेटर कोणत्या प्रकारचे असतात? A DC, B silent pole, C non silent pole cylindrical rotor, D stepper type. अचूक उत्तर आहे C non silent pole cylindrical rotor. प्रश्न क्रमांक 33. अल्टरनेटरमध्ये आउटपुट व्होल्टेज नियंत्रित करण्यासाठी काय बदलतात? A rotor speed, B stator current, C excitation current, D torque. अचूक उत्तर आहे सी एक्सायटेशन करंट. प्रश्न क्रमांक 34. 60 हर्ट्झसाठी 4 पोल असलेल्या अल्टरनेटरचा सिंक्रोनस स्पीड किती असेल? ए 1200 RPM, B 1800 RPM, C 1500 RPM, D 900 RPM. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1800 RPM. Synchronous speed is equal to 120 into frequency upon P, म्हणून 120 गुणिले 60 भागिले 4 बरोबर 1800. अल्टरनेटरमध्ये आर्मेचर रिॲक्शन कोणत्या प्रकारचा असतो? ए फक्त मॅग्नेटायझिंग, बी फक्त डिमॅग्नेटायझिंग, सी कोणत्याही प्रकारचा, डी नसेलच. अचूक उत्तर आहे सी कोणत्याही प्रकारचा. लोडच्या प्रकारावर अवलंबून मॅग्नेटायझिंग, डिमॅग्नेटायझिंग किंवा क्रॉस मॅग्नेटायझिंग होतो. प्रश्न क्रमांक 36. तीन फेज अल्टरनेटरमध्ये न्यूट्रल शिफ्ट होण्याचे मुख्य कारण कोणते? A balance load over excitation, unbalance load under excitation. अचूक उत्तर आहे सी अनबॅलन्स लोड. प्रश्न क्रमांक 37. अल्टरनेटरची कार्यक्षमता वाढवण्यासाठी खालीलपैकी काय करावे लागते? ए फ्रिक्वेन्सी कमी करणे, बी व्होल्टेज वाढवणे, सी लॉसेस कमी करणे, डी पोल्स वाढवणे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लॉसेस कमी करणे. प्रश्न क्रमांक 38.
जर अल्टरनेटरमध्ये ग्रीडशी सिंक्रोनाइज न करता जोडला गेला तर काय होईल? ए, लाईट्स तेजस्वी होतील. बी, अल्टरनेटर जळेल. सी, स्टेबल आउटपुट मिळेल. डी, लोड जास्त होईल. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अल्टरनेटर जळेल. प्रश्न 39. अल्टरनेटरमध्ये सिंक्रोनायझिंग टॉर्क कशासाठी वापरले जाते? ए, टॉर्क वाढवण्यासाठी. बी, स्पीड कमी करण्यासाठी. सी, दुसऱ्या मशीनसोबत सिंक्रोनायझेशन ठेवण्यासाठी. डी, व्होल्टेज नियंत्रणासाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुसऱ्या मशीनसोबत सिंक्रोनायझेशन ठेवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 40. वायरिंग करताना सर्वप्रथम कोणती वायर कनेक्ट केली पाहिजे? A, live wire. B, neutral wire. C, earth wire. D, switch wire. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अर्थ वायर. सुरक्षेच्या दृष्टीने सर्वप्रथम अर्थिंग करणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 41. घरगुती वायरिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या वायरचे सामान्यतः रंग कोड काय असतो? ए, लाईव्ह काळा, न्यूट्रल हिरवा, अर्थ लाल. बी, लाईव्ह लाल, न्यूट्रल काळा, अर्थ हिरवा. सी, लाईव्ह हिरवा, न्यूट्रल पिवळा, अर्थ निळा. डी, लाईव्ह पांढरा, न्यूट्रल पिवळा, अर्थ लाल. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लाईव्ह लाल, न्यूट्रल काळा, अर्थ हिरवा. प्रश्न क्रमांक 42. स्टेप बाय स्टेप वायरिंग पद्धत कोणत्या इमारतीसाठी वापरली जाते? ए, तात्पुरती घरं. बी, मोठ्या व्यावसायिक इमारती. सी, मोठे कारखाने. डी, मोबाईल चार्जिंग युनिट. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोठ्या व्यावसायिक इमारती. प्रश्न क्रमांक 43. स्विच बोर्डमध्ये अर्थ वायर कोणत्या भागाशी जोडली जाते? ए, लाईव्ह टर्मिनलशी. बी, फ्यूजशी. सी, बोर्डच्या धातूच्या भागाशी. डी, न्यूट्रल वायरशी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बोर्डच्या धातूच्या भागाशी.
प्रश्न क्रमांक 44. वायरिंग सर्किटमध्ये फ्यूज कशासाठी वापरला जातो? ए स्पीड नियंत्रण करण्यासाठी, बी प्रकाश वाढवण्यासाठी, सी ओव्हरकरंटपासून संरक्षणासाठी, डी अर्थिंगसाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओव्हरकरंटपासून संरक्षणासाठी. प्रश्न क्रमांक 45. घरगुती वायरिंगमध्ये वापरली जाणारी वायर कोणत्या प्रकारची असते? A coaxial cable, B high voltage cable, C single core PVC wire, D biface cable. अचूक उत्तर आहे C single core PVC wire. Earthing plate किती खोलवर गाडली पाहिजे? ए 0.5 metre, B 1 metre, C 2 metre, D 4 metre. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 2 मीटर. प्रश्न क्रमांक 47. घरगुती वायरिंगमध्ये रिंग सर्किटचा मुख्य फायदा काय आहे? ए वायरिंग सोपी होते, बी कमी कॉपर लागतो, सी जास्त लोड सहन होते, डी कोणताही फायदा नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जास्त लोड सहन होते. प्रश्न क्रमांक 48. घरात वापरण्यात येणारे सॉकेट कोणत्या प्रकारचे असावे? A 2 pin, B 3 pin, C 1 pin, D 4 pin. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3 पिन. अर्थ कनेक्शनसाठी थर्ड पिन असणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 49. जर लाईव्ह वायर थेट अर्थ वायरला लागले तर काय होईल? ए व्होल्टेज वाढेल, बी ओव्हरहीटिंग होईल, सी फ्यूज उडेल किंवा MCB trip होईल, डी काहीच होणार नाही. अचूक उत्तर आहे सी फ्यूज उडेल किंवा MCB trip होईल. या व्हिडिओमधील 49 प्रश्नापैकी आपले अचूक उत्तरे किती आलेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.